पक्षांनी केंद्रस्तरावर प्रतिनिधी नेमून मतदार वाढवण्यासाठी सहकार्य करावे, डॉक्टर पंकज आशिया. जिल्हाधिकाऱ्यांची राजकीय पक्षांसोबत बैठक. जिल्ह्याची प्रारुप मतदार यादी प्रसिद्ध, वीस ऑगस्टपर्यंत आक्षेप हरकती स्वीकारणार. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी प्रत्येक नागरिकाने मतदानाचा हक्क बजावणे आवश्यक आहे. मतदानाच्या प्रक्रियेत प्रत्येकास सहभागी करून घेण्यासाठी नावे मतदार यादीत असणे गरजेचे आहे. राजकीय पक्षांनी बूथ स्तरावर प्रतिनिधी नियुक्त करून नोंदणी वाढवण्यासाठी प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले. जिल्ह्याची प्रारुप मतदार यादी दिनांक सहा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली. या अनुषंगाने राजकीय पक्षांसोबत आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी निवडणूक उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, विविध राजकीय पक्षांचे अनिल गायकवाड, पी एम चव्हाण, भावना लेडे, पवन अराठे, तुषार देशमुख, डॉक्टर भीमराव गणवीर आदी उपस्थित होते. प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप यादीनुसार जिल्ह्यात एकूण एकवीस लाख नव्वद हजार नऊशे चौवेचाळीस मतदार आहेत. सर्वात जास्त मतदार यवतमाळ विधानसभा मतदारसंघात असून सर्वात कमी मतदार उमरखेड मतदारसंघात आहेत. नवीन मतदार नोंदणी, वगळणी व दुरुस्ती करण्याकरिता तसेच आक्षेप व हरकती दाखल करण्याकरिता दिनांक सहा ते वीस ऑगस्टपर्यंत कालावधी देण्यात आला आहे. या दरम्यान मतदारांना जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध यादी तसेच वोटर हेल्पलाईन ॲपवर आपल्या नावांची खात्री करता येईल. यादीवर आलेले आक्षेप हरकतींवर कारवाई करून अंतिम मतदार यादी तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जिल्ह्यात एकूण दोन हजार पाचशे सत्तावीस मतदान केंद्रे होती. पुनर् पुनर्निरीक्षण कार्यक्रमादरम्यान मतदान केंद्रांचे सुसूत्रीकरण करण्यात आले असून त्यामध्ये एकावन्न नवीन मतदान केंद्रे तयार करण्यात आले. आता जिल्ह्यात एकूण दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रे झालेली आहेत. याचबरोबर काही मतदान केंद्रांच्या इमारती व ठिकाण तसेच काही मतदान केंद्रांच्या नावात बदल करण्यात आला आहे. मतदारांनी या बदलाची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. राजकीय पक्षांनी संबंधित केंद्रावरील मतदारांना आपल्या स्तरावर याबाबत जनजागृत करावे, असे जिल्हाधिकारी म्हणाले. मतदान केंद्रांवर विशेष शिबिर मतदार यादीच्या संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. दिनांक वीस ऑगस्टपर्यंत नवीन मतदारांना आपली नोंदणी करता येणार आहे. सोबतच नावात, पत्त्यामध्ये दुरुस्ती, नावे वगळणे आदी करता येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर दहा व अकरा ऑगस्ट तसेच सतरा व अठरा ऑगस्ट या सुट्टीच्या दिवशी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी प्रारूप मतदार यादीसह उपस्थित राहणार आहे. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.